नमस्कार मंडळी, माणदेश प्राईममध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. अ, हा जो बाजार बघताय, या बाजाराचं अनेक दिवसापासून कव्हरेज करणारा एक अ, या आटपाडीतील एक तरुण बांधव आहे, जो की अ, शेळ्या मेंढ्या असतील, अ, बैल असतील, अ, जर्सी गाया असतील, अ, एक चांगला संदेश या माध्यमांतून देतोय. तो म्हणजे अ, हा आहे अ, या आटपाडीचा सुपुत्र, जो इंस्टाग्रामवरती अ, प्रचलित आहे, ज्याचं नाव चर्चेत असतं, तो म्हणजे सांगली प्रवीण या नावाने त्याचं यूट्यूब चॅनल आहे, फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम आहे. प्रवीण आपल्यासोबत आहे, आपण त्याच्याशी मनमोकळ्या गप्पा करणार आहे. प्रवीण, काय सांगशील की अ, तू नेहमी अ, या माडग्या मेंढ्या असतील किंवा अ, अनेक जनावरांचे व्हिडिओ करत असतो, क- कसं वाटतं व्हिडिओ करताना आणि सध्या तू ट्रेंडमध्ये
म्हणजे आपला विषय कसा झाला माहिती आहे का आपल्याला, म्हणजे पहिल्यापासून असा म्हणजे शेळ्या मेंढ्यांचा म्हणजे आपलं गावाकडचं जीवन दाखवायचा नाद आहे आपल्याला पहिल्यापासून. मग कसं आपलं घरचं काम बघत बघत म्हणजे आपलं एक एक म्हणजे आपलं एन्जॉय म्हणून आम्ही एक चालू केलं होतं सध्या पेज, म्हणजे केलं चालू. म्हणजे मागच्या एक मला वाटतंय चिंचणी माया काय यात्रा चालू झाली होती, मग त्यावेळेस म्हटलं आपलं एक चालू करा, आपलं सांगली प्रवीण नावानं चालू करा. मग बरेच लोक म्हटले आपलं सांगली प्रवीण नावानं चालू कर. मग आमचं सांगलीचे सुभाष भाऊ आहे ते पण म्हटलं त्या नावानं चालू कर, झालं तर होईल फेमस, नाही तर नाही म्हटले. मग नुकतीच आपल्या चिंचणी माया यात्रा चालू झाली होती, मग त्यावेळेस मी व्हिडिओ त्यांनी करायला चालू केलं बैलांचं. मग तिथल्या व्हिडिओला जरा बऱ्यापैकी आपल्याला प्रतिसाद भेटला. मग नंतर मग आपला कसं म्हटलं आपण कसं आपल्याला शेळ्या मेंढ्याचा नाद आहे पहिल्यापासून, मग म्हटलं आपल्या आटपाडीमध्ये बाजार असतो, मग आपला आटपाडीच्या बाजारात चालू करूया म्हटलं. मग सुरुवातीला एक दोन तीन रील केले आपल्या सहज चेष्टेवारी अशा, पण ती बऱ्यापैकी त्याला प्रतिसाद आपल्याला भेटला. मग प्रतिसाद भेटल्यानंतर तिथनं पुढं आपलं चालू झालं. मग आपलं एका वर्षामध्ये आपलं इंस्टाला बघा एक लाख सब फॉलोअर्स पूर्ण झालं आणि इंस्टाला एकाहत्तर हजार पूर्ण झालं. म्हणजे अनेक वर्ष व्हायचं आहे. मागच्या वेळेस दोन हजार पंचवीसमध्ये दोन फेब्रुवारीच्या आसपास मी चॅनल चालू केलं होतं, म्हणजे अनेक एक वर्ष व्हायचं आपल्या चॅनलला, म्हणजे एका वर्षामध्ये बऱ्यापैकी प्रतिसाद भेटला आपल्या चॅनलला.
टीम वगैरे आहे का तू एकटा सगळं बघतो?
नाही ना, टीम वगैरे तसं आपल्याला कोण नाही, म्हणजे कसं आपण वैयक्तिक म्हणजे कसं आपलं स्वतःचं चॅनल आहे, म्हणजे आमचं म्हणजे चॅनल जे मॅनेजमेंट करते ते म्हणजे आपलं सुभाष भाऊ इथं सांगलीचं, आणि दुसरं म्हणजे आपलं एक मित्र आहे, म्हणजे त्याच्या सल्ल्यानुसार आपण करतो, म्हणजे आपलं विठ्ठल भाऊ म्हणून एक मित्र आहे, म्हणजे त्यांच्या सल्ल्यानुसार म्हणजे जास्त करून आपण व्हिडिओ करत असतो.
कोणकोणत्या प्रकारचे व्हिडिओ तुझ्या चॅनलवर तू टाकत असतो?
माझ्या चॅनलवरती म्हणजे कसं आपलं श्वान शर्यत असेल किंवा शेतीविषयी माहिती असेल किंवा आपली बैलगाडा शर्यत, घोडागाडी शर्यत, मग आपल्या शेळ्या मेंढ्यांविषयी माहिती, म्हणजे जेवढं आपल्या म्हणजे ग्रामीण भागामध्ये जे काय असतंय, म्हणजे कोणी काय नवीन केलं तर मग त्याविषयी आपण व्हिडिओ देण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करत असतो मी. हा
तर अ, जे आमचा माणदेश प्राईमचा अ, प्रेक्षक आहे, त्या प्रेक्षकांना काय संदेश देशील?
हा म्हणजे माणदेश प्राईमच्या प्रेक्षकांना म्हणजे आता एक आपली एक विनंती आहे की बाबा यांचं चॅनल मी बऱ्याच दिवसापासून पाहतोय, म्हणजे पहिले माझी यांची म्हणजे पहिले एक माझं जुनं चॅनल होतं, त्यावेळेस आमच्या मालिंगरायाच्या मंदिरामध्ये माझी आणि दादाभाऊची भेट झाली होती.
मग त्यावेळेस त्यांनी पण मला सांगितलं होतं, आपलं यूट्यूबवर केलेलं काय कुठं वाया जात नाही. मग तेच आपण त्यांना आपलं प्रयत्न करत राहिलो आणि पुन्हा नव्याने एक चॅनल काढला मागच्या एक एक सात आठ महिन्यापूर्वी. त्या चॅनलला चांगला प्रतिसाद भेटला. माणदेश प्राईमवाल्याने आपल्याला सांगितलं, चांगला सल्ला दिला. त्यांच्या सल्ल्यानुसार पण मी कायम म्हणजे आपलं प्रयत्न करत राहिलो, यूट्यूब विषयी म्हणजे माहिती देत राहिलो, त्यांना पण विचारत राहिलो. त्यांनी पण आपल्याला चांगला सल्ला दिला यूट्यूब बाबतीत. मग त्यांच्या सल्ल्यानुसार आपण म्हणजे चांगले व्हिडिओ केले. त्यांनी पण आपल्याला कधी आपल्या आधीमध्ये मदत केली आपल्याला बाबा व्हिडिओ करण्याविषयी. त्यांच्या सल्ल्यानुसार आपण केले व्हिडिओ.
तर मंडळी हो, हा आहे अ, ग्रामीण जीवन आहे. तो ग्रामीण जीवन अ, दाखवण्याचा हा प्रयत्न करतो. क्रिएटिव्हिटी अतिशय उत्कृष्ट आहे आणि सांगली प्रवीण नावानं त्याचं फेसबुक, यूट्यूब आणि इंस्टाग्राम I D आहे. तर अ, माझ्या माणदेश प्राईमच्या सर्व अ, प्रेक्षक वर्गाला एक विनंती करेल की त्याचं जे यूट्यूब चॅनल आहे किंवा इंस्टाग्राम असेल, तुम्ही नक्की लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आपला सांगलीचा प्रवीण आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.